जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, आपला आजचा थोडा विषय वेगळा आहे, म्हणजे आहे तो हरभरा रिलेटेडच आहे, पण थोडा वेगळा आहे. वेगळा म्हणजे असा आहे, या शेतामध्ये खरीपमध्ये सोयाबीन पेरलं होतं बघा, आणि लगेच सोयाबीनचं रान खाली झालं तेव्हा लगेच त्यात हरभरा टाकलं आहे. तर त्यात काय झालं, तेव्हा थोडा पाऊस होता, तर तो पाऊस असल्यामुळे याच्यात हरभरा पण उगून आलं आणि त्याचबरोबर सोयाबीनसुद्धा उगून आली बघा. आणि तिला आता शेंगा लागतायत, हे बघू शकता. तर हे एकदम <laughs> भारी जुगाड मला वाटलं. आणि त्यांनी सोयाबीन राखली, म्हणजे सोयाबीन त्यांनी मारली नाही, काढली नाही किंवा त्याच्यावर तणनाशक घेऊन ती जाळली नाही, ती त्यांनी सांभाळली. कीटकनाशक हरभऱ्यावरती घेतलं, त्याचबरोबर ते सोयाबीनवरती केलं. आणि आणखी पण मी एक फवारणी सांगितली त्यांना, त्यांनी ती पण केली. तर त्या फवारणीमुळे सोयाबीनची क्वालिटी पण चांगली झाली. आता हालाकी पाऊस कमी असल्यामुळे तिची हाईट थोडी कमी राहिली, पण तरी ती शेंगा येणार आहेत. तर तुम्ही बघू शकता असं रान आहे, जवळपास दोन एकर रान आहे. दोन एकर रानामध्ये हा प्रयोग केला आहे शेतकरी मित्रांनी एका. हा म्हणजे आंतरपीकच घ्यायला असं म्हणायला काही हरकत नाही, आंतरपीकच झालं आता सोयाबीनमध्ये, सॉरी हरभऱ्यामध्ये सोयाबीनचं. तर बरेच शेतकरी या गोष्टीला कंटाळले आहेत की खूपच जास्त हरभऱ्यामध्ये सोयाबीन उगली. जर तुमचा हरभऱ्याची हाईट जर कमी असेल, आता हे हरभरा आहे आणि याला आता फुले आणि घाटे लागतायत, बघू शकता हे फुले लागत आहे आणि घाटे पण त्याला लागलेले मला दिसत आहेत हे असे. तर आता याचं काय झालं, इथं फुले लागले समजा, याची हाईट जी वाढ नाही ती हाईट वाढण्याची थांबली, याच्यानंतर याची जास्त हाईट वाढणार नाही, जास्तीत जास्त एक इंच ते दीड इंच हरभरा आपला वाढणार आहे. आणि त्याच्यात सोयाबीन असेल आपलं काही त्याच्यात गैर नाही, कारण पाणी कमी असल्यामुळे हरभऱ्याचं उत्पन्न कमी होणारच आहे. आणि त्याचबरोबर जर सोयाबीन जर आपण त्यात जर ठेवली तर सोयाबीनचं पण जे काय होईल ते उत्पन्न आपल्याला घेता येईल. त्यासाठी हा एक चांगला प्रयोग मला वाटला. आणि ती जेव्हा उगून आली सोयाबीन तेव्हा ती खूप जास्त दाट उगली, तेव्हा मीच बोललो त्यांनी सोयाबीन राहू द्या, हरभऱ्यामध्ये आपण सोयाबीनचं उत्पन्न घेऊ यावर्षी, तर ते जमणार आहे सक्सेस. फक्त ते काय झालं, आमच्याकडे पाऊस थोडा कमी असल्यामुळे जी सोयाबीनची वाढ आहे ती वाढ खूप कमी झाली आणि त्याचबरोबर हरभऱ्याची पण वाढ खूपच कमी झाली. जर पाऊस जर चांगला असता, जर आता स्प्रिंकलर जर लावले गेले असते शेताला, यांचं पाणी थोडं कमी आहे, पण जर स्प्रिंकलर जर लावले गेले असते त्यांची क्वालिटी आणखी चांगली असती. पण असो, स्प्रिंकलरची योजना नाही त्यांच्याकडे, पाणी नाही आहे उपलब्ध, तर एवढ्यावर पण त्यांचं चांगलं उत्पन्न निघालं असे मला वाटतं, कारण दोन एकराचं शेत आहे.
तर सोयाबीन आता जशी दिसते अशी जर ती शेवटपर्यंत जर राहिली तर दोन तीन क्विंटल सोयाबीन होऊ शकते असं मला वाटतं. तेवढ्यात त्या माणसाचा खर्च निघू शकतो, तर ते होईल. आणि असं शेतकरी मित्रांनी असं जास्त खचून नाही जायचं. आता बऱ्याच जणांचा असा प्रॉब्लेम आहे की माझ्या शेतात हरभऱ्यामध्ये सोयाबीन उगली आहे तर मी आता त्याला काय करू, तर काहीच नाही करायचं, तिला तिला तशीच ठेवायची, तिच्यावरच फवारणी घ्यायची, हरभऱ्याबरोबर सोयाबीनला पण फवारणी जाऊ द्यायची आणि दोन्हीचं पण उत्पन्न घ्यायचं. शेती अशीच करायची. यानंतर जास्त जास्त टेन्शन न घेता जे आपल्या पुढं दिसतंय फक्त तेवढंच सांभाळायचं आणि तेवढंच करायचं. तर आजच्यासाठी बस एवढंच. तेव्हा पुन्हा भेटू एका नवीन विषयासोबत. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद.